नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ओझर मिग येथे नाशिक शहरात. तर मित्रांनो, नवरात्रानिमित्त आपला भाऊ या, तर याने काय केलेलं आहे, नवरात्रानिमित्त बारा ज्योतिर्लिंग स्वतःच्या हाताने बनवलेले ओझर गावात. तुम्ही जर इकडे आला कधी तर नक्कीच या, नऊ दिवसात या. तुम्हाला आता दाखवतो आपण कसं बनवलेलं आहे. तर ते आपलं मित्रमंडळ आहे ओझरमध्ये, तुम्ही नक्की या. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे स्वतः हाताने बनवलेलं आहे त्याने, ही त्याची कलाकारी आहे, तुम्ही बघून घ्या. उत्तर प्रदेश वाराणसी, हे आपलं त्र्यंबकेश्वर, हे महाराष्ट्र भुवनेश्वर, घृष्णेश्वर, एलोरा महाराष्ट्र, हे भीमाशंकर महाराष्ट्र, हे ओंकारेश्वर मध्य प्रदेश, महाकाल. आणि इकडे तुम्ही बघू शकता चांदीची त्यांनी देवीची मूर्ती बसवलेली आहे. इकडे रामेश्वर आहे मित्रांनो, बघून घ्या, तामिळ तामिळनाडू मधलं. त्यानंतर इकडं हे प्रथम ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ गुजरात मधलं. हे नागेश्वर, हे पण गुजरात मधलं. हे मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश मधले. त्यानंतर हे महाकालेश्वर उज्जैन मध्य प्रदेश. त्यानंतर हे वैद्यनाथ झारखंड. तर मित्रांनो, अशा प्रकारे यांनी हाताने स्वतः बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा इकडे भेट द्या आणि ते खरंच खूप छान केलेलं आहे, बघून घ्या तुम्ही, एकदा दाखवतो.
हा.
हे सारखं सगळे. तर खूप छान असा देखावा केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की या इथे बाजारपेठ मित्र मंडळ ओझर मिग इथे. तर
तर मित्रांनो, या मित्रमंडळाने आज आपल्या इकडे बोलवलं होतं. छोटेखानी त्याने आपला सत्कार केला तिकडे. खूप छान असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. एकदा नक्कीच जाऊन भेट द्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.